ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तो तुमच्या घरी पाहिजे. आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं, जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं. आणि म्हणून आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही. लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कमी करत असेल तर खबरदार. काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज आता आज आज म्हेत्रे साहेब आता अफवा पसरवतायत आज की शिंदे साहेब आणि ताई काँग्रेस पक्षात. काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, रक्तात. आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष आहे.
येस.
आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही. जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल आणि ते तुम्ही आम्हाला मग तेव्हा धडा शिकवा. पण उगाचच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. उमेदवार कोण असणार आहे, कधी डिक्लेअर होणार आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण तुमची सेवा ही आम्ही माझ्या आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आम्ही कधीच कोणाला मध्ये येऊ देणार नाही. मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम आहोत. पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहा एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.